आपली ही जर्मन शेपर्डची राणी कोमल जाऊन येऊन तळबळ करायला लागली. कोमलला कळून चुकलं की हिला काय होईल, हिचं साहजिकच पोट दुखायला, काही पिल्ले द्यायचे जवळ वेळ आला होता. पण थोड्याच वेळामध्ये एक छान असं पिल्लू दिलं, कोमलनं साईडला घेतलं आणि त्याला पुसून घेतलं. आता पिल्ले देण्या वेळेस हे साहजिकच मादीला मदत करावी लागते आणि माद्या दुसऱ्या कुणाला ॲडजस्ट बी करीत नाहीत. मी जवळ गेलो तर मला गरुकली, मग कोमलच रात्रभर ते प्रोसेस करीत बसली. साईडला पिल्लू घ्यायचं, पुसायचं, ते साईडला नेऊन असं झाकून ठेवायचं, कारण की थंडी असते नाईटला आणि थंडीमध्ये त्याला एखादा ते मरू बी शकतं गारटून, किंवा दुसरं पिल्लू होता वेळेस ते मरू बी शकते. आणि एक दीड घंट्याला मादी दुसरं पिल्लू देते. आता सरासरी हिचं पोट एवढं होतं की हे सहा सात आठ पिल्ले देईल असं. पुन्हा थोड्याच वेळामध्ये दुसरं पिल्लू झालं, त्यालाही साईडला घ्यायचं, पुसून ठेवायचं. आता ही प्रोसेस सरासरी नाईटला सात पिल्ले झाले, रात्री दहा वाजल्यापासून सकाळी साडेचार वाजेपर्यंत. आता हे कंटिन्यू कोमल ह्याच्यासाठी जागी होती आणि मी आधीमध्ये उठून बघू लागलो काय चाललं आहे काय नाही. तिसरं पिल्लू झालं, पण मादीचं हे असतं किंवा मला ते चाटून स्वच्छ करायचं असतं. लोकांना असं वाटतं की ती मादी पिल्ले खाते, असं मादी जिवंत पिल्लू खात नसली, तोंडाला धरून ती जवळ घेते, कारण की तिला ते पुसायचं असतंय, ती आई आहे शेवट. पण ते तिची काळजी आणि पिल्ल्याची काळजीसाठी ते साईडला घेऊन आपलं पुसून ठेवून द्यायचं. एकंदरीत साडेचार वाजता तिला पुन्हा खायला ठेवलं, मस्तपैकी तिनं खाल्लं, आराम केला. असे सुंदर असे सात पिल्ले, सहा नर एक मादे झाले. कोमलला रात्रभर जागावं लागलं, पुन्हा सकाळी काम उठून करायचं आहे. तिची भरपूर मेहनत, जबरदस्त कोमल, पण छान असं. माईची तब्येत चांगली आणि लेकरांची आणि कोमलची तब्येत चांगली. चला, काहीतरी आयुष्यात वेगळं.